भाग्य व कर्मातून लाभ होईल साकार, मात्र विचारपूर्वक करावा व्यवहार. संघर्ष म्हणजे यशाच्या मार्गावरील प्रवासाचा एक भाग आहे. त्याचा तुम्ही स्वीकार करायला हवा, जेणेकरून तुम्हाला यश प्राप्त होईल आणि तुमचा प्रवास आनंदमय होईल. ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. बुधदेवांची आवडती मूळ त्रिकोण रास म्हणजे तुमची कन्या रास होय. बुध म्हणजे प्राथमिक बुद्धिमत्ता. बुध म्हणजे कोणतीही गोष्ट आनंदाने हौसेने करणं होय, जो तुमचा स्थायी स्वभावातील एक भाग आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामीची स्थिती पाहणं अत्यंत महत्त्वाचे ठरतं. कन्या राशीचे स्वामी बुधदेव या महिन्यात लाभस्थानात विराजमान आहेत, त्यामुळे साहजिकच लाभाच्या भरभरून संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. मात्र एकोणावीस जुलै रोजी बुधदेव जेव्हा राशी परिवर्तन करून तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करतील तेव्हा काही खर्चाचे योग देखील निर्माण होतील. अर्थात या काळात तुम्हाला लाभ आणि खर्च असे दोन्ही परिणाम प्राप्त होणार आहेत. साहजिकच त्याचा प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वावर पडणार आहे. त्या पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, म्हणून तुम्ही या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या कर्मस्थानात आणि त्यानंतर लाभस्थानात विराजमान असतील. अर्थात ते तुम्हाला सांगत आहे, तुम्ही योग्य ते कर्म करा, त्यातून मी तुम्हाला योग्य तो लाभ नक्कीच देईल.
अशा पद्धतीने लाभाच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. महत्त्वाची बाब म्हणजे त्यातून योग्य ती बचत होताना देखील दिसत आहे. घरात अनेक नातेवाईकांचं आगमन होऊ शकतं किंवा तुम्ही एखाद्या नातेवाईकाकडे कार्यक्रमासाठी जाताना दिसून येत आहेत. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तमच म्हणता येईल, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे. अर्थात अडथळे येतील, अडचणी येतील, संघर्ष तुम्ही कराल आणि तरीही परिश्रम करून तुम्ही यश गाठाल, अशी तुमची ग्रहस्थिती दर्शवित आहे. या विशेष बाब म्हणजे बारा तारखेला तुमचे परिश्रमेश भाग्यस्थानात प्रवेश करतील. तेथून त्यांची दृष्टी परिश्रमाच्या स्थानावर पड पडेल. त्याआधी तुम्ही जे परिश्रम करणार आहात त्यातून पुढे तुमचं भाग्य समृद्ध होताना दिसत आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना तसा फारसा शुभदायक म्हणता येत नाही. तसंही वास्तू आणि वाहन या गोष्टी काही आपण रोज घेत नाही. शिवाय या गोष्टी जर शुभ योगांवर घेतल्या गेल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही थोडी प्रतीक्षा करायला हवी. मात्र असलेल्या वास्तूतून सौख्य प्राप्त होणं, वास्तूचं नूतनीकरण या दृष्टीने हा काळ सकारात्मक म्हणता येईल. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता जे कन्या जातक स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करीत आहेत त्यांच्यासाठी हा महिना प्रचंड मोठ्या यशाचा म्हणता येईल. तुम्ही अकाउंटन्सी, सी ए, मॅनेजमेंट क्षेत्रात शिक्षण घेत असाल तर तुम्ही या काळात मनापासून अभ्यास कराल. तो अभ्यास तुम्हाला दीर्घकालीन यश देखील देईल. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. विवाह जुळून येण्याचे फारसे शुभयोग या महिन्यात तुमच्यासाठी नाहीत. तुम्ही त्या बाबतीत कुठल्याही प्रकारची घाई करू नये असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा राहील. विशेषतः महिन्यातील तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात तुम्हाला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. अचानक अनारोग्य निर्माण होणं, काही समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. हितशत्रू तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. अर्थात तुम्ही आपल्या बुद्धिमत्तेने त्यांच्यावर विजय प्राप्त कराल. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना दोन्ही आघाड्यांवर अत्यंत लाभदायक राहील. नोकरी करणारे जातक आपल्या कामाचं उत्तम प्रेझेंटेशन करू शकतील, ज्यामुळे साहजिकच सोबत काम करणारे सहकर्मी व वरिष्ठांच्या नजरेत तुमचं कर्तृत्व येईल. तर व्यावसायिक जातक जेथेही असतील तेथून ते दोन तीन पायऱ्या वर चढण्याचा प्रयत्न करतील, त्यात यशस्वी होतील. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास सर्व ग्रहांमध्ये सर्वाधिक शुभ मानल्या मानले जाणारे गुरुदेव, जे मानवी आयुष्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टींचे कारक आहेत, ते तुमच्या भाग्यस्थानात आलेले आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो, ज्यामुळे तुमचं भाग्य प्रबळ झालेलं आहे असं देखील आपण म्हणू शकतो. त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा तुम्ही सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीचे कर्म अधिपती लाभस्थानात विराजमान आहे. त्याचवेळी भाग्येश कर्मस्थानात आलेले आहे, ज्यामुळे या काळात तुमचे कर्म उत्तम राहतील. कर्माची दिशा योग्य राहील. कर्मातून तुम्हाला लाभ प्राप्त होईल. कर्मातून तुम्ही पुढील कार्याचं योग्य नियोजन करणार आहात, जे तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या लाभस्थानात महिन्याच्या सुरुवातीला राशीस्वामी बुधदेव स्वतः विराजमान आहे. त्याशिवाय सात तारखेला तुमचे भाग्येश देखील लाभस्थानात येणार आहेत. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह शुभ फळ द्यायला बाध्य असतो. त्यात राशीस्वामी आणि भाग्येशासारखे ग्रह जेव्हा लाभस्थानात येतात तेव्हा ते तुमच्यासाठी भरभरून लाभ निर्माण करीत असतात, जो या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता व्यय अधिपती कर्मस्थानात येणं म्हणजे कधीतरी आपल्या हातून एखादं डील चुकणं, एखाद्या व्यवहारात फसगत होणं, नुकसान होणं अशी एक शक्यता असते. महत्त्वाची कागदपत्र कळत न कळत चुकीच्या ठिकाणी ठेवल्या जाणं, वेळेवर न सापडल्यामुळे नुकसान होणं किंवा प्रवासात नुकसान होणं अशा प्रकारे नुकसानीचे योग आहेत. याशिवाय आरोग्यावर काही खर्च तुम्हाला करावे लागतील. तसंच दैनंदिन खर्च जे दर महिन्याला लागू असतात ते देखील तुम्हाला करावे लागतील. शिक्षणावर देखील काही खर्च करताना तुम्ही दिसून येत आहात. विशेषतः फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना खर्च करावा लागू शकतो, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस हे सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील चार, चौदा आणि तेवीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर दोन, अकरा आणि एकवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्यातील उपायांचा विचार केला असता मी तुम्हाला एक विशेष उपाय देणार आहे. संत गोस्वामीजी असं म्हणतात, रामचरितमानस म्हणजे एक अशी शिडी आहे की ज्याद्वारे प्रभू श्रीरामांची भेट घडू शकते. रामचरितमानस मधील प्रत्येक दोहा अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. भौतिक आयुष्य जगताना आरोग्य, सुख, समृद्धी, संपन्नता आणण्यासाठी ते उपयुक्त आहे. म्हणून या महिन्यात मी तुम्हाला तुमच्या राशीतील ग्रहस्थितीनुसार उपयुक्त असणारा दोहा देत आहे. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर किमान पाच वेळा हा दोहा आपण म्हणावा. त्यानुसार कन्या जातकांसाठी राम कृपा नाशही सबरोगा, जो यही भांती बनही संयोगा हा दोहा देण्यात येत आहे. त्याचे तुम्हाला शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.